आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन विहिरीत आढळले दोन तरुणींचे मृतदेह लिंगम्मा परिसरात खळबळ कळवण तालुक्यातील लिंगामा या गावाजवळील विहिरीत दोन अल्पवयीन मुलींचे मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे याबाबत समजलेले वृत्त असे की अबोणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या लिंगामा या दुर्गम आदिवासी गावालगत काल दोन सोळा ते सतरा वयोगटातील अल्पवयीन मुलींचे मृतदेह गावालगतच्या विहिरीत तरंगत असल्याचं गावातील काही जणांनी पाहिले त्यांनी त्वरित गावातील पोलीस पाटील आणि अन्य ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना ही बाब लक्षात आणून दिली त्यानुसार अबोणा पोली स्टेशन पोलीस स्टेशनला घटनेची वर्दी देण्यात आली पोलिस उपनिरीक्षक रसाळ कॉन्स्टेबल शौर्य पवार हे घटनास्थळी पोहोचले पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने दोघा मुलींचे शव विहिरीतून बाहेर काढले असून दोघी मुलींची ओळख पटली असून त्यांची नावे अनुक्रमे माधुरी गोकुळ मोरे वैवर्ष सतरा राहणार लिगामे आणि गीतांजली अल्पेश उखंडे वैवर्ष सोळा राहणार धोंडावे तालुका सुरगाणा अशी आहेत दोघींचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अबोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले शवविच्छेदन अहवालानंतरच या दोघींच्या मृत्यूचं कारण समजणार आहे अबोणा पोलिसात या घटनेची नोंद झाली असून सहाय्यक पोलिस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रसाळ पुढील तपास करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर